मित्रांनो, आजचा दिवस साधा नाही, आजचा दिवस योगायोग नाही. आज गाणगापूर यात्रेचा पवित्र दिवस आहे. कदाचित तुमच्यापैकी अनेकांना आज या पवित्र गाणगापूर क्षेत्रात प्रत्यक्ष जाता येणार नसेल. घरची अडचण असेल, वेळ नसेल, शरीर साथ देत नसेल. पण लक्षात ठेवा, प्रभूंच्या दरबारात अंतर महत्त्वाचं नसतं, श्रद्धा महत्त्वाची असते. आज तुम्ही जिथे आहात तिथेच बसा, डोळे मिटा, मन शांत करा. कारण आज गाणगापूरला जाता आलं नाही तरी गाणगापूरची कृपा तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. कारण आज आपण श्रीपाद श्रीवल्लभ सारामृतमधील श्रीपाद श्रीवल्लभ आमचे विराट रूप अध्यायाचे श्रवण करणार आहोत. म्हणून न वगळता शेवटपर्यंत ऐका आणि प्रभूच्या कृपेचा लाभ घ्या. पण एक विनंती आहे, ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये सोडू नका. कारण या कथेमध्ये असा एक क्षण येणार आहे जिथे प्रभूंची कृपा तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर करायला सुरुवात करेल. जर मनापासून विश्वास असेल तर आत्ता लगेच व्हिडिओला लाईक करा. ही कथा ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करा आणि प्रभूंच्या लीलांचा अनुभव घेत राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये लिहा, श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. चला तर मग, गाणगापूरला पायांनी जाता आलं नाही तरी आज श्रद्धेने आपण प्रभूंपर्यंत पोहोचूया आणि सुरू होते त्यांच्या कृपेची अद्भुत लीला. श्रीपाद श्रीवल्लभांचे विराट रूप. गणपती शास्त्री नावाचा एक युवक वेदाध्ययन करण्यासाठी वायसपूर म्हणजे सध्याचे काकीनाडा या गणरात आपल्या गुरुग्रही राहत होता. त्याच्या घराजवळच गुरुदेवांचे शेत होते. गायी वासरे होती. गणपती त्यांना चरावयास रानात घेऊन जात असे. तसेच त्यांचे दूध काढून त्याचे वाटप करण्याचे कामसुद्धा करीत असे. एके दिवशी तो गायांना घेऊन रानात गेला असताना त्याला 10 वर्षाचा अत्यंत तेजस्वी बालक दिसला. तो गुरुदेवांच्या शेतात आला. त्याच्या गळ्यातील जाणवे पाहून तो ब्राह्मणच असावा असा गणपतीचा दृढ विश्वास झाला. त्याने त्या सुकुमार बालकास विचारले, तुझ्या गळ्यात जाणवे दिसते, तू कोण आहेस? त्यावर तो बालक म्हणाला, मीच आहे. सृष्टीतील सारी तत्वे माझ्यातच समावलेली आहेत. सर्वांना आधारभूत असणारा तो मीच आहे. माझ्यातील ब्राह्मणाची लक्षणं पाहून मला ब्राह्मण समजल्यास हे काही चूक नाही, परंतु हे पूर्ण सत्य नाही. माझ्यातील क्षत्रिय लक्षणं पाहून जर कोणी मला क्षत्रिय समजल्यास ते खोटे नाही, परंतु ते सर्व सत्य नाही. माझ्यातील वैश्य लक्षणं पाहून जर कोणी मला वैश्य समजल्यास ते असत्य नाही, परंतु पूर्ण सत्य नाही. माझ्यातील शूद्राची लक्षणं पाहून जर मला कोणी शूद्र समजल्यास ते खोटे नाही, परंतु ते संपूर्ण सत्य नाही.
तू मला चांडाळ समजलास तरी ते अयोग्य नाही, परंतु तेही पूर्ण सत्य नाही. मी सर्व सीमांच्या अतीत आहे. सत्य किंवा असत्य असणाऱ्या प्रत्येक विषयापासून मी अतीत आहे, परंतु मी त्यांचा आधारभूत सुद्धा आहे. मी परमसत्य आहे. ते अवधूतांना जात आहे. माझा धर्म हा परमधर्म आहे. तो सर्व धर्माच्या अतीत आहे आणि आधारसुद्धा आहे. हेच माझे परमप्रिय तत्व आहे. हे सृष्टीतील जीवात असणाऱ्या तत्वापेक्षा सुमधुर आहे. एवढेच नव्हे तर ते सर्वांचा आधार आहे. अर्धनारी नटेश्वर या दोन रूपांनी एकत्र असलेला मी मन वाचेस गवोचर असून दिव्यानंद तत्व मीच आहे. इतक्या विलक्षण अशा रूपाने युक्त असलेल्या मला तू कसा ओळखशील? त्या दिव्य बालकाचे हे वक्तव्य ऐकताच गणपती शास्त्रीच्या अंगात कापरे भरले, कारण त्याच्या जन्मपत्रिकेत या काळात त्याची दयनीय स्थिती दाखविली होती. परंतु श्रीपाद प्रभूंनी शनिदेवाशी बोलून एका दिव्य बालकाच्या रूपात येऊन गणपती शास्त्रीचे कर्मफळ गायीच्या दुधाच्या रूपात ग्रहण करून त्याला कर्मबंधनातून मुक्त केले. तो बालक गायीचे दूध पिऊन तृप्त होऊन एका आंब्याच्या झाडाखाली बसला. गणपतीने त्याच्याकडे पाहिले. त्याच्याबरोबर एक 10 वर्षाची कन्या होती. दिसावयास दोघे अतिसुंदर होते. त्यांचे विनोदी संभाषण सारखे ऐकावेसे वाटत होते. बोलताना होणारे त्यांचे हावभाव नवरसांनी भरलेली आहे. आश्चर्यपूर्ण दृश्यांची कल्पना करणे हा सुद्धा सृष्टीचाच एक नियम आहे. श्रीपाद श्रेष्ठींना भाव अत्यंत नयनमनोहारी होते. त्याचवेळी व्यंकटप्पा श्रेष्ठी घोडगाडीतून उतरले. त्यांच्याबरोबर एक 10 वर्षाचा तेजस्वी बालक होता. ते अन्य कोणी नसून श्रीपाद प्रभू असल्याचे गणपतीस नंतर समजले. श्रेष्ठींना त्या दिव्य बालकाबरोबर असलेल्या कन्येस पाहून आश्चर्य वाटले. त्या दोघांनी श्रीपाद प्रभूंना नमस्कार केला. त्यावेळी श्रीपाद प्रभू श्रेष्ठींना म्हणाले, आजोबा, तुम्हास एवढे आश्चर्य का वाटले? आजोबा म्हणाले, त्या दोघांकडे बघ, किती नयनमनोहारी दृश्य आहे. श्रीपाद म्हणाले, बघणारा आणि जे बघावयाचे ते दृश्य दोन्ही एकच आहेत. आजोबा म्हणाले, श्रीपादा, यातील वेदांतविषय मला समजत नाही. तेव्हा श्रीपाद म्हणाले, आजोबा, यात वेदांत काय आहे? श्रीहरीसुद्धा अपरिमित, गिरगुण, निराकार असून आपल्या मायेतीस पाहून आश्चर्यचकित होतात. ही सृष्टी म्हणाले, आजोबा, जोपर्यंत तुमच्या घरातील लोक मला विसरणार नाहीत तोपर्यंत माझा सर्व शक्तीसहित अदृश्य रूपाने तुमच्या घरी वास राहील. तुमच्या घरी प्रत्येक साधकाला माझ्या पावलांचा आवाज ऐकू येत राहील. असे म्हणून श्रीपाद प्रभूंनी श्रेष्ठींना अनघा समवेत असलेल्या अनघ स्वरूपात दर्शन दिले. ते मंगल दर्शन घेऊन श्रेष्ठी कृतकृत्य झाले. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, आजोबा, सर्व भक्तगणांना माझ्या आचरणाने, लीलेने, महिम्याने ज्ञानबोध करणे हा सुद्धा माझ्या अवतार कार्याचाच एक गाभा आहे. प्रभू असे बोलत असतानाच त्यांची कांती सर्वांच्या समक्ष एका अनामिक तेजाने झळकू लागली. ते नंतर आंब्याच्या झाडाकडे वळले. ते त्या झाडाकडे पाहत असतानाच त्या सुंदर बालिकेची आणि त्या बालकाची कांती दैदिप्यमान होऊन ते श्रीपाद प्रभूच्या रूपात विलीन झाले.
त्या आंब्याच्या झाडास एकच आंबा होता. तो कच्चा होता, परंतु प्रभूच्या हातात येताच तो पिकून मधुर रसमय झाला. तो श्रीपाद प्रभूंनी आपल्या हातांनी अत्यंत प्रेमाने श्रेष्ठींना खाऊ घातला. श्रीपाद प्रभूंच्या प्रेमपूर्ण स्पर्शाने श्रेष्ठींच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, मालिन्याने उदासीन झालेल्या जीवाला परमात्मा आपल्याकडे बोलावीत असतो. मालिन्यरहित जीव त्या ईश्वरी शक्तीस थांबवून ठेवतो. परमात्म्यात विलीन झालेला जीव हा सुपीक भूमीत पेरलेल्या बीप्रमाणे असतो. अशा जीवात्म्याला सृष्टीचक्रात येण्यापासून कोणी अडवू शकत नाही. परमेश्वराच्या इच्छेनुसार त्याला शरण आलेले जीव देह धारण करून पुनर्जन्म घेतात आणि दैवी कार्य पूर्ण करून ते पुनरपी परमात्म स्वरूपात विलीन होतात. असे हे जीव परमात्म्याच्या अत्यंत समीप राहून अत्युच्च आनंदाचा आस्वाद घेतात. सर्व धर्मात, सर्व मतात, सर्व सिद्धांतात स्वयंप्रकाशाने चमकणारे मूलतत्व मीच आहे. प्रत्येक जीवाच्या इच्छा, आकांक्षा यांना अनुसरून त्या त्या मार्गाने त्या त्या स्थितीला अनुसरून चालविणारा मीच आहे. मी सर्व तंत्रांमध्ये स्वतंत्र असल्याने मला साध्य अथवा असाध्य असे कोणतेच विधान नाही. सर्व देवतांच्या स्वरूपात अंतर्हित जाज्वल्याने प्रकाशित होणारा मीच आहे. त्यामुळे त्या त्या स्वरूपाद्वारे पूजा, स्तोत्र या उपचारांचा स्वीकार करणारा मीच आहे. सर्वांना बोध करणारा मीच आहे. कलिपुरुष अंतर्धान पावल्यावर सर्व मतातील सार असलेला सनातन धर्म म्हणजे माझेच स्वरूप आहे, असे ज्ञान उदयास येईल. त्यावेळी साधक बहिर्मुखाने अथवा अंतर्मुखाने माझे सदैव दर्शन घेतील. त्यांच्याशी प्रेमळपणे संवाद साधणारा मीच आहे. वेदांतात सुद्धा प्रथम सत्य, नंतर ज्ञान आणि त्यानंतर ब्रह्म असे वर्णन आहे. मीच तिन्ही सत्य, ज्ञान आणि ब्रह्मस्वरूप आहे. समस्त गुरुस्वरूप माझेच आहे. जो साधक माझी निर्मल भावभक्तीने आराधना करतो, जीवनाचा सारा भार माझ्यावर सोपवून मला अनन्य भावाने शरण येतो, त्याचा गयोक्षेम मी नेहमीच चालवितो. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, माझ्या चरित्राचे पारायण करणाऱ्या साधकांना अभिष्ट सिद्धी प्राप्त होईल. पीठिकापुरम या क्षेत्रातील माझ्या संस्थानाशी संबंधित कोणत्याही सत्कार्यात सहभागी होणाऱ्या भक्तांना मी सर्व बंधनातून मुक्त करीन. पीठिकापुरम क्षेत्री चित्रा या माझ्या जन्म नक्षत्रावर जो श्रद्धेने माझी अर्चना करील, त्याला मी ऋणबंधनातून मुक्त करीन. कुमारिकांना सुयोग्य वर मिळून त्यांचे विवाह संपन्न होतील, असा माझा आशीर्वाद आहे. श्रावण शुद्ध पौर्णिमेस पीठिकापुरम या क्षेत्रात जो साधक माझ्या सानिध्यात येईल, त्याच्या भाग्यात चित्रगुप्ताकडून महापुण्य लिहिले जाईल. श्रीपाद प्रभूंचे हे वक्तव्य ऐकून सारे भक्तगण भारावून गेले. श्री शंकर भट्टास कुरुगड्डी क्षेत्री श्रीपाद प्रभूचे प्रथम दर्शन.
शेकडो मैलांचा प्रवास करून अनेक अडचणींना तोंड देऊन अंती शंकर भट्ट कुरुगड्डी या दिव्य स्थानी येऊन पोहोचले. त्यांनी सकाळीच श्रीपाद प्रभूचे दर्शन घेतले. त्यांच्या दिव्य शरीरातून तेजोमय किरण बाहेर पडत असल्याचे शंकर भट्टास जाणवले. प्रभूच्या पाणीदार नेत्रात शांती, करुणा, प्रेम, ज्ञान ज्योती स्वरूपात ओसंडत होते. त्यांच्या सहवासात असणाऱ्या भक्तांना शांती, करुणा व प्रेम यांची प्राप्ती काही प्रयास न करता होत असे. इहलोकात ते एकमेव प्रभू स्वरूप होते. निराकार तत्व साकार होऊन गसूण रूपाने मानवाकार घेऊन डोळ्यासमोर दिसल्याने शंकर भट्ट भावविभोर झाले. श्रीपाद प्रभूच्या अनुग्रहामुळेच त्यांना प्रभूच्या जवळ येऊन नमस्कार करण्याचे भाग्य लाभले होते. प्रभूच्या मुखाकडे पाहताच शंकर भट्टास एक अलौकिक शांती, वात्सल्य आणि प्रेम त्यांच्या अंतरंगात व्यापून त्यांचे मन, शरीर आणि हृदयास एका अवर्णनीय आनंदाची अनुभूती झाली. त्यांनी श्रीपाद प्रभूच्या चरणांना अत्यंत श्रद्धाभावाने स्पर्श केला आणि त्या स्पर्शाने त्यांचे शरीर हलके हलके झाल्यासारखे वाटत होते. शंकर भट्टाच्या शरीरातील प्रत्येक अवयवातून काळे तेज बाहेर येत होते. त्या तेजाने माणसाचा आकार धारण केला. तो अगदी शंकरभट्टाच्या शरीरासारखाच होता. श्रीपाद प्रभूंनी मंद हास्य करीत विचारले, तुझ्यासारखा आकार असलेला तो कोण आहे ते कळले का? शंकर भट्ट उत्तरला, प्रभू, तो आकार मी पाहिला. तो माझ्यासारखाच वाटला, परंतु माझ्या शरीरातून कसा बाहेर आला ते कळले नाही. श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे शंकरभट्टा, ते तुझे पाप शरीर होते. तो तुझ्यातील पापपुरुष होता. आता तुझ्या शरीरात राहिलेला पुण्यपुरुषच आहे. प्रत्येक मानवाच्या शरीरात एक पुण्यपुरुष आणि एक पापपुरुष असतो. या जोडीचे विभाजन होऊन पापपुरुष जेव्हा निघून जातो तेव्हा तीच मुक्तीची अवस्था असते. ब्राह्मण कुळात जन्म घेतल्यानंतर निष्ठावंत होऊन पापशरीराचे दहन करून उरलेल्या पुण्यशरीराचा आपल्या उत्तम कर्मांनी उद्धार करावा. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, ब्राह्मणांनी आपल्या यजमानांकडून वेदशास्त्रातील विहित कर्म करवून घेताना आपल्या उपजीविकेपुरतेच धन घ्यावे. आमचे आजोबा बापन्नाचार्यजीव, पिताश्री अप्पलराज शर्मा हे दोघे सब्राह्मण असून माता सुमती महाराणी आणि आजी राजमंबा या दोघी परमपवित्र स्त्रिया आहेत. यांचे केवळ स्मरण केल्यानेच अनेक पापे नष्ट होतात. यानंतर श्रीपाद प्रभूंनी आपल्या उजव्या हाताच्या बोकांनी भूमीस स्पर्श केला. त्यावेळी त्यांच्या डाव्या बाजूने प्रकाशाचा एक झोत निघाला आणि यजासाठी गळणारी साधन सामुग्री प्रकट झाली. त्यात काही मधुर फळे, सुवासिक फुले, थोडे सोने, थोडी चांदी, नवरत्नाचा हार आणि दिव्य अग्नी प्रकट झाला. शंकर भट्टाच्या शरीरातून निघालेला पापपुरुष भयाने कंपित होऊन आक्रोश करू लागला. श्रीपाद प्रभूंनी त्याला नेत्रांनीच अग्नीत भस्म होण्याची आज्ञा दिली. त्यानुसार तो अग्नीत पडून भस्मसात झाला. परंतु शंकर भट्टाच्या शरीरात अग्नीचा भडका उडाला. तो स्वामी मला वाचवा अशी आर्तस्वरात विनंती करू लागला. त्यावेळी प्रभूंच्या नेत्रातून एक दिव्य तरंग निघून शंकर भट्टा स्पर्शून गेला. त्या स्पर्शाने शंकर भट्टाचे शरीर शीतल झाले.
त्यांची कुंडलिनी शक्ती जागृत झाल्यासारखे वाटले. नाडीचे स्पंदन थांबल्यासारखे होऊन ते समाधी अवस्थेत गेले. समाधी अवस्थेतून ज्यावेळी शंकरभट्ट बाहेर आले, त्यावेळी माध्यानांची वेळ झाली होती. तो गुरुवारचा दिवस होता. श्रीपाद प्रभू स्नानसंध्या आटोपून भक्तांच्या मेळाव्यात येऊन बसले होते. भक्तगणांनी समर्पित केलेल्या भिक्षान्नाला श्रीपादांनी आपल्या दिव्य हस्तांनी स्पर्श केला. कमंडलूतील जलाने जमलेल्या भक्तांवर प्रोक्षण केले. भिक्षेतील थोडे अन्न काकबळीसाठी काढून ठेवले. प्रभूंनी शंकरभट्टास अत्यंत मधुर अशा सुरात हाक मारली. त्यांच्या हातात चांदीचे पात्र होते. त्यात हलवा भरलेला होता. त्यातील थोडा भाग त्यांनी आकाशात फेकला. तो नभोमंडळात विलीन झाला. थोडा प्रसाद त्यांनी भूमातेस अर्पण केला. तो भूमातेने स्वीकार केला. नंतर तो प्रसाद सर्व भक्तांना वाटण्यास शंकरभट्टाकडे दिला. सर्वांना दिल्यानंतर सुद्धा त्या पात्रात अजून हलवा भरलेलाच होता. प्रभूच्या आदेशाप्रमाणे तो प्रसाद चांदीच्या पात्रासह कृष्णेच्या प्रवाहात सोडून दिला. श्रीपाद राजमम शरणम प्रपद्ये. विश्वावधानी यांना पापकर्माचे फलस्वरूप काटेरी झाडाचा जन्म. पीठिकापुरम क्षेत्री विश्वावधानी नामाचे एक ब्राह्मण राहत होते. त्यांना श्रीपाद प्रभू हे श्री दत्तात्रेयांचे अवतार आहेत हे मान्य नव्हते. ते उपहासाने म्हणत, स्वयंभू दत्तात्रेय बापन्नाचार्युलू यांच्या नातवाच्या रूपाने अवतरित झाले आहेत, असे म्हणणे म्हणजे केवढा हा देवद्रोह. श्रीपाद प्रभू माता सुमती, भगिनी राधा, सुरेखा, विद्याधरी, दोघे ज्येष्ठ बंधू व्यंकट सुब्बय्या श्रेष्ठी, नरसिंहवर्मा यांचे घरी मोठ्या प्रेमभावाने भोजन करीत असत. हे वर्तन कर्मठ विश्वावधानी यांना आवडत नसे. ते क्रोधाने म्हणत, माल्लादी आणि घंडीकोटा या दोन कुटुंबातील धर्मभ्रष्ट करणाऱ्या लोकांना ब्राह्मण समाजातून बहिष्कृत करा. श्रीपाद श्रीवल्लभ प्रत्यक्ष श्री दत्तात्रेय आहेत याचे प्रमाण काय? असे तर्कवितर्क करणाऱ्या विश्वावधानीचा कालांतराने देहांत झाला आणि त्यांना पुढील जन्म श्रीपाद प्रभूंच्या अंगणातील एका काटेरी वृक्षाच्या रूपात मिळाला. विश्वावधानी यांची मृत्यूनंतर करावयाची उत्तरक्रिया त्यांच्या नातवाने व्यवस्थितपणे न केल्यामुळे आणि त्यांचा पापभार अति झाल्यामुळे त्यांना काटेरी वृक्षाचा जन्म मिळाला होता. त्या काटेरी झाडास श्रीपाद प्रभू मोठ्या श्रद्धाभावाने प्रतिदिन पाणी घालत असत. एके दिवशी बापन्नाचार्यलूंनी श्रीपाद प्रभूंना विचारले, अरे श्रीपादा, तुला हे काटेचे झाड प्रिय का आहे? तू या झाडास श्रद्धेने पाणी घातलेस अथवा न घातलेस तरी हे झाड वाढणारच आहे. त्यावर श्रीपाद म्हणाले, आजोबा, आपल्या घराण्यातील विश्वावधानी आजोबा त्यांच्या मृत्यूनंतर या काटेरी झाडाच्या रूपाने जन्मले आहेत.
याचवेळी गुरुचरण नावाचे एक दत्तभक्त श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी आले. त्यांना आत घेऊन येत श्रीपाद प्रभू गुरुचरणास म्हणाले, आता तुला एक गंमत दाखवितो, ती तू बघ. त्यांच्याबरोबर बापन्नाचार्यलू सुद्धा होते. श्रीपाद प्रभू सर्वांना त्या काटेरी झाडाजवळ घेऊन गेले आणि म्हणाले, हे विश्वन्ना आजोबा, तुमच्या मुलाने श्रद्धारहित श्राद्धकर्म केल्याने आणि बापन्नाचार्यलूसारख्या महापुरुषाची अकारण निंदा केल्याने तुम्हाला हा काटेरी झाडाचा जन्म प्राप्त झाला. हा गुरुचरण तुमचा पूर्वजन्मीचा पुत्र आहे. त्याच्या हातून श्रद्धापूर्ण भावाने मी आपले उत्तरकर्म करवून घेईन. यासाठी तुमची संमती आहे ना? हे प्रभूचे वक्तव्य ऐकून सर्वजण आश्चर्यचकित झाले. त्या काटेरी झाडास आच्छा दिलेला विश्वावधानीचा प्रेतात्मा म्हणाला, श्रीपाद प्रभू, यापेक्षा मोठे भाग्य ते कोणते? श्रीपादांनी गुरुचरणास ते काटेरी झाड उपटून त्यास अग्नी देण्यास सांगितले. गुरुचरणाने ते काटेरी झाड उपटून त्याचे दहन केले आणि नंतर स्नान केले. त्यानंतर प्रभूंनी त्यास विभूती लावण्यास सांगितली. अशा प्रकारे श्रीपाद प्रभूंनी त्यांच्यावर दोषारोपण करणाऱ्या विश्वावधानीवर सुद्धा कृपा करून त्यांना सद्गती मिळवून दिली. खरोखरी श्रीपाद प्रभूंच्या लीला अगम्य असतात.
दंडी स्वामीचा गर्वहरण. एकदा श्रीपाद प्रभूचे अनेक शिष्य गजन्नाथपुरी क्षेत्री दर्शनास गेले होते. त्याचवेळी दंडी स्वामी नावाचे एक महान तपस्वी आपल्या 108 शिष्यासह तेथे आले. श्रीपाद प्रभूच्या शिष्यांनी त्या महात्म्याच्या चरणावर मस्तक ठेवून नमस्कार केला आणि काय आश्चर्य, तत्काळ दंडीस्वामींची वाचा गेली. त्यांना काही बोलता येईना. श्रीपाद प्रभूच्या सर्व शिष्यांनी दंडीस्वामींना पुन्हा वाचा यावी अशी श्रीपाद प्रभूच्या चरणी नम्र प्रार्थना केली. त्या प्रार्थनेच्या फलस्वरूप थोड्याच वेळात दंडीस्वामींना त्यांची गेलेली वाचा परत आली. दंडीस्वामीचे शिष्य कुतर्काने म्हणू गलाले, श्रीपाद हे क्षुद्र मांत्रिक आहेत. त्यांच्या क्षुद्र विद्येने आमच्या दंडीस्वामींची वाचा जावी असे त्यांनी केले, परंतु आमचे स्वामी समर्थ असल्याने त्यांची वाचा परत आली आणि ते स्वस्थ झाले. आमचे गुरु दंडीस्वामी श्रीपादांचे खरे स्वरूप जनतेसमोर आणतील. ते पीठिकापुरम क्षेत्री जाऊन श्रीपादांशी शास्त्रचर्चा करून त्यांना पराभूत करून विजय पताका घेऊन येतील, यात शंकाच नाही. काही दिवसांनी दंडीस्वामींनी पीठिकापुरम क्षेत्रात प्रवेश केला. त्यांनी कुक्कटेश्वराच्या मंदिरात जाऊन सर्व देवदेवतांचे दर्शन घेतले. स्वयंभूत दत्तात्रयांचे दर्शन घेऊन ते म्हणाले, येथे असलेल्या स्वयंभू श्री दत्तात्रयांचा महिमा अपरंपार आहे. ते पुढे म्हणाले, त्याचा अवतार श्रीपाद प्रभूचा गर्व दूर करण्यासाठी आहे. त्या दिवसापासून त्यांनी आपल्या संकल्पशक्तीने कुंकुम, विभूतीसारखे पदार्थ निर्माण करून आपल्या भक्तांना देण्यास सुरुवात केली. गावातील ब्राह्मणांनी दंडीस्वामींचा यथायोग्य सन्मान केला. श्री दत्तावतार असलेल्या श्रीपाद प्रभूंनी दंडीस्वामींची तपस्या जाणून त्यांना साष्टांग नमस्कार केला.
अप्पलराज शर्मा यांनी दंडीस्वामींचे दर्शन घेऊन त्यांना आपल्या घरातील काळ्या पाषाणाची श्री दत्तात्रेयांची मूर्ती अर्पण केली. श्री बाप्पन्नाचार्युलू यांनी दंडीस्वामींचे दर्शन घेऊन त्याची शरणागती पत्करली. काही दिवस पीठिकापुरी मुक्काम करून दंडीस्वामी शिष्यांसह गावाबाहेर जाण्यास निघाले. ते एकामागून एक असे चालत जात होते. त्यांना तेथील जमीन वाढत असल्यासारखी वाटत होती. ते कितीतरी वेळ चालत होते, परंतु ज्या ठिकाणाहून निघाले तेथेच होते. याप्रमाणे या क्रियेत बराच वेळ गेला. त्याचवेळी दंडीस्वामींच्या हातातील दंड तुटून त्याचे दोन तुकडे झाले. स्वामींना मात्र आपल्या शरीराचेच दोन तुकडे झाल्यासारखे वाटले. त्यांना आत्तापर्यंतच्या अनुभवावरून कळून चुकले होते की श्रीपाद श्रीवल्लभ त्यांच्यापेक्षा कैकपट अधिक शक्तिसंपन्न आहेत. त्यांचा विरोध केल्यास अनर्थ घडून येईल. अशा परिस्थितीत आपल्या गावी कसे जावे याची चिंता त्यांना गळगून राहिली होती. श्रीपाद प्रभूंची अकारण निंदा केल्याने दंडीस्वामींना त्यांच्या मृत्यूनंतर पिशाच्च योनी प्राप्त होईल असे चित्रगुप्ताने आपल्या लेखात लिहिले होते. परंतु दयाघन श्रीपाद प्रभूंनी तो निर्णय रद्द करून त्याच्या पापाचा परिहार अत्यंत थोड्या शिक्षेतून केला. श्रीपाद प्रभूंनी दंडीस्वामींना हिमालय पर्वतावर जाऊन तपाचरण करण्याचा आदेश दिला. त्यांना शिष्य संघटनेची आवश्यकता नसल्याचे सुद्धा बजावून सांगितले. अशा प्रकारे श्रीपाद प्रभूंनी अहंकारी दंडीस्वामीचा गर्व मोठ्या लीलीने हरण केला. एकदा श्रीपाद प्रभू आपल्या आजोबांच्या घरातील अंगणात असलेल्या औदुंबराच्या झाडाखाली बसले होते. बापन्नाचार्युलू, अप्पालराज शर्मा आणि श्रेष्ठी हे तिघे बाळ श्रीपादच्या मुखारविंदाकडे पाहत त्यांच्या गादीजवळ बसले होते. श्रीकृष्णासारख्या दिसणाऱ्या श्रीपाद प्रभूंना भूक गलाली होती. प्रभूची आजी राजमंबाने एका चांदीच्या भांड्यात दहीभात कालवून आणला होता. श्रीपाद प्रभूंनी तो मोठ्या आवडीने खाल्ला. याचवेळी कुक्कटेश्वराच्या मंदिरात एक आश्चर्य घडले. स्वयंभू श्री दत्तात्रयांच्या तोंडाजवळ दहीभाताची शीते दिसू गलाली. पुजाऱ्याने ती शीते आपल्या वस्त्राने पुसून टाकली, परंतु काही क्षणातच तेथे पुन्हा भाताची शीते दिसू गलाली. ती पुजाऱ्याने 2-3 वेळा पुसली तरी तेथे येत होती. अशा प्रकारची श्रीपाद प्रभूंची अद्भुत लीला होती. एकदा श्रीपाद प्रभू आणि नरसिंह वर्मा त्यांच्या शेतात गेले होते. शेतात फिरून पाहणी केल्यावर दोघे एका झाडाखाली विश्रांती घेण्यास बसले. थोड्याच वेळात वर्मांना गाढ निद्रा गलाली. त्यांनी आपले शिर श्रीपाद प्रभूंच्या मांडीवर ठेवले होते. तितक्यात तेथे दोन गणा आले. श्रीपादांनी त्यांना मोठ्या कौशल्याने मारून दूर फेकले. थोडा वेळ होताच तेथे अत्यंत मोठ्या आकाराच्या मुंग्या आल्या. त्या चावून वर्माची झोपमोड होऊ नये म्हणून प्रभूंनी त्या सर्व मुंग्यांना मारून टाकले. मेलेल्या मुंग्यांचा एक लहानसा ढीग जमला होता. थोड्याच वेळात वर्मा झोपेतून गजाग झाले. त्या मेलेल्या मुंग्यांना पाहून त्यांना दया आली. त्यावेळी श्रीपाद प्रभू स्मित करून म्हणाले, राजाला त्याच्या सेवकांचे रक्षण करावेच लागते. हा प्रकृतीचा नियम आहे. या अद्भुत मुंग्या निर्माण करणारा एक अद्भुत जादूगार आहे.
तेवढ्यात तेथे पांढऱ्या रंगाची आकाराने इतर मुंग्यांपेक्षा मोठी व कांतिमान मुंगी आली. ती त्या मुंग्यांची राणी होती. तिने मेलेल्या मुंग्यांभोवती एक प्रदक्षिणा घातली आणि आश्चर्य असे की साऱ्या मेलेल्या मुंग्या जिवंत झाल्या आणि निघून गेल्या. श्रीपाद प्रभू मंद हास्य करून म्हणाले, या मुंग्यांच्या राणीला संजीवनी शक्ती प्राप्त असल्याने तिने सर्व मुंग्यांचे रक्षण केले. तितक्यात वर्माचे लक्ष मरून पडलेल्या दोन गणांकडे गेले. त्यांना पाहून चकित झाले. ही सुद्धा श्रीपाद प्रभूची लीला असल्याचे त्यांनी जाणले. श्रीपाद प्रभूंनी एका गणास कुरवाळे आणि दुसऱ्यास आपला दिव्य पाय लावला. ते दोन्ही गणा जिवंत होऊन श्रीपाद प्रभूंना एक प्रदक्षिणा घालून निघून गेले.